Latur शहरातल्या काळेगल्ली येथील भगवान रामलिंगेश्वर यांचा नगर प्रदक्षिणा सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडलाय. दरवर्षी आषाढी एकादशीनंतर या मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. पंढरपूरहून येणाऱ्या वारकऱ्यांसाठी रामलिंगेश्वर मंदिरात राहण्याची व भोजनाची व्यवस्था केली जाते. त्यानंतर भगवान रामलिंगेश्वर यांचा नगर प्रदक्षिणा सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडतो.
हे लातूरची अनेक वर्षाची परंपरा आहे. रामलिंगेश्वर मंदिर, काळेगल्ली, लातूर या ठिकाणावरून अखंड हरिनाम सप्ताहाचं प्रयोजन दरवर्षी केलं जातं. त्याचाच एक भाग म्हणून आषाढी एकादशीलाही हा सप्ताह चालू होतो. पंढरपूरहून येणाऱ्या, वारी करून येणाऱ्या वारकऱ्यांसाठी मंदिरामध्ये भोजनाची, राहण्याची व्यवस्था या मंदिरात केली जाते आणि त्याचाच एक भाग म्हणून आज भगवान रामलिंगेश्वराची नगर प्रदक्षिणा, आपण ज्याला पालखी म्हणतो, तोच हा सोहळा आज अतिशय भक्तिभावाने गावभागातील सर्व नागरिक सगळे भक्ती मार्गामध्ये डुबून जातात आणि हा त्याच्या पालखीचा हा सोहळा साजरा करतात. हा एक भाग आहे.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.